आपण पाहताय रॉयल मीडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पुण्यात शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी पत्रकार परिषद आयोजित केली होती. यावेळी शिवसेना प्रतोद आमदार भरत गोगावले, शिवसेना शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे, राष्ट्रवादी काँग्रेस हडपसर विधानसभा अध्यक्ष शंतनू जगदाळे देखील उपस्थित होते. शिरूर लोकसभा मतदारसंघात माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. त्यांना आता शिरूर लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाबाबत आढळराव पाटील यांना विचारलं असता ते म्हणाले की शिरूर लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 5 आमदार असल्यानं ती जागा राष्ट्रवादी काँग्रेसला गेली आहे.
इक्वेशन आहे त्यामध्ये त्यांचे 5 आमदार, शिवसेनेचा एकही आमदार नसल्यामुळं तर त्यांना तो एक मुद्दा मिळाला आणि त्या मुद्द्यावर ही जागा तिन्ही पक्षांना, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील आणि मुख्यमंत्री यांनी ठरवून ही जागा राष्ट्रवादीच्या वाट्याला गेली. पण ती जात असताना तिघांनी ठरवलं की सहमतीचा उमेदवार म्हणून ह्या मतदारसंघामध्ये शिवाजी आढळराव यांना उमेदवारी द्यावी, राष्ट्रवादीकडनं उमेदवारी द्यावी, घड्याळाच्या चिन्हावर लढावं, अशा प्रकारचा सहमतीचा उमेदवार म्हणून मला त्यांनी त्या ठिकाणी फायनल केलं. आता
यावेळी आढळराव पाटील यांना अमोल कोल्हे यांनी मागच्या 5 वर्षात केलेल्या कामाच्या बाबतीत विचारलं असता ते म्हणाले की बैलगाडा शर्यतीचा त्यांच्याशी काहीही संबंध नाही असं म्हणत आढळराव पाटलांनी खासदार अमोल कोल्हेंवर गंभीर आरोप केलेत. पाहुयात.
कसं आहे, वस्तुस्थिती अशी आहे, बैलगाड्यांचा आणि त्यांचा कुठल्याही परिस्थितीत संबंध नाही. त्यांचा घोडीवर बसण्याचा अनुभव आहे, बैलांचा त्यांचा काही संबंध नाही. बैलगाडा क्षेत्राशी मी किती जवळचा संबंध आहे, किती त्या क्षेत्रात काम केलं आहे, हे जिल्ह्याच्या बाहेरचे आमचे एक नेते आहेत, यांना तुम्हाला विचारू शकता की त्यांच्या मतदारसंघामध्ये सुद्धा बैलगाडी शर्यत होते. महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये गेलं तर आपल्याला आढळून येईल की बैलगाडा क्षेत्रासाठी बंदी उठवण्यासाठी मीच काम केलेलं आहे. 2005ला पहिल्यांदा बंदी आली, त्यावेळेला मी औरंगाबाद खंडपीठाकडे जाऊन तिथं केस जिंकलो. त्याच्यानंतर 2005 ते 2012 7 वर्ष बैलगाडा शर्यती सुरळीत चालू होत्या. 12ला पुन्हा बैलगाडा शर्यती बंद पडल्या. मी सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन लढलो. सुप्रीम कोर्टामध्ये Shivaji Adhalrao Patil versus state government of Maharashtra अशी केसचा निकाल आज आपल्याला दिसेल, हा सुप्रीम कोर्टाचा आहे. त्यासाठी मी खर्च केले पैसे. मध्यंतरी 2014ला बंद झाल्यानंतर अनेक आंदोलनं झाली. माझ्या अंगावर जवळजवळ 3 ते 4 बैलगाडा केसेसच्या आंदोलनाच्या केसेस आहेत. त्यामध्ये एक केस तर त्यांनी 307 कलम लावला आहे. म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये केसेस आहेत, आंदोलनं आहेत, कोर्ट कचेऱ्या आहेत, या सगळ्या घटना जर पाहिल्या आणि कसं आहे, बैलगाडा घाट आमच्याकडं घाट बांधावा लागतो, घाट रस्ता एक साधारण 8-10 लाख रुपये खर्च येतो. मी एकमेव खासदार आहे महाराष्ट्रामध्ये, कुठल्याच खासदारानं किंवा कुठल्याच आमदारानं बैलगाडा घाट बांधला नाही. आता यांनी श्रेय घेणाऱ्यांनी कुठंच बांधलं नाही, काहीच नाही केलं. मी 42 गावांमध्ये बैलगाडा घाट बांधलेला आहे, याच्यावरून आपल्याला माहिती आहे. आणि आता जी बैलगाडा केस जी बंदी उठली ती काय माझ्यामुळं नाही आणि कोल्हेमुळे नाही, ती राज्य सरकारनं चांगले वकील दिले, सुप्रीम कोर्टामध्ये केस मांडली, सुप्रीम कोर्टाच्या हिअरिंगमध्ये आपल्याला डिबेटमध्ये कागदपत्र उपलब्ध आहे. कर्नाटकमध्ये बैलगाडा केसेस चालू झाल्या, शर्यती चालू झाल्या, त्या माझ्या जुन्या केसचा आधार देऊन, माझ्या नावाचा आधार देऊन त्या केसेस चालू झाल्या. यांचं दाखवावं पण त्यांनी लोकसभेमध्ये भाषण केलं, एकदा नाही दोनदा केलं. मी 4 वेळा लोकसभेमध्ये भाषण केलं. मी बैलगाडा शर्यती चालू व्हाव्या म्हणून कायदा बदली व्हावा, म्हणजे लोकसभेमध्ये किंवा विधानसभेमध्ये एखादा गहन विषय असेल त्या विषयाला वाचा फुटत नाही, सरकार लक्ष देत नाही, अशा वेळेला सभागृहामध्ये प्रायव्हेट मेंबर बिल मांडलं जातं, त्याला खाजगी विधेयक म्हणतात. मी 3 वेळा बैलगाडा क्षेत्र चालू क्षेत्रासाठी खाजगी विधेयकं मांडली. 4 वेळा तो प्रश्न लोकसभेमध्ये बजेटच्या भाषणातून असेल, राष्ट्रपतीच्या भाषणाला उत्तर देण्याचा का प्रसंग असेल, त्यामुळं जनतेला माहिती आहे, त्यांनी म्हणालं असेल तर म्हणू द्या. राहिला प्रश्न पुणे नाशिक हायवे, या हायवेचा 2008 पासून माझा संघर्ष.
कांद्याच्या निर्यात बंदीबाबत आढळराव पाटील यांना विचारलं असता त्यांनी सांगितलं की यात देखील मी अनेक वेळा खासदार असताना भाषण केलंय. कांद्याचा विषय कोल्हे यांनी फक्त निवडणुकीसाठी घेत राजकारण केल्याची सडकून टीका आढळराव पाटील यांनी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये केली आहे. पाहुयात काय म्हणालेत आढळराव पाटील.
दिल्लीला गेला नाही, सत्ता तुमची होती असे आक्षेप घेतला जातोय.
हे बघा, कांदा निर्यात बंदीवर किंवा कांद्याला भाव मिळावा म्हणून माझी लोकसभेमध्ये 2014 ते 19मध्ये 3 भाषणं आहेत. ह्या ग्रस्तांनी कुठेतरी ओझरता उल्लेख केलेला आहे. यांची 27 भाषणं आहेत, 29 भाषणं आहेत लोकसभेमध्ये 5 वर्षात. त्यापैकी ॲग्रिकल्चर विषयावर फक्त 2च भाषणं आहेत, तीसुद्धा वेगळ्या वेगळ्या, कांद्याचं काही नाही. 29 पैकी 2च भाषणं ॲग्रिकल्चर विषयावर आहेत. मग त्यांनी काय केलं? मग शेतकऱ्याचा एवढा कळवळा आला असेल, कांदा त्यांना आता का आठवला? 5 वर्षामध्ये शेतकऱ्यांना जसं काय कांद्याला चांगला भाव मिळत होता, आता 2-3 महिन्यापासूनच कुठंतरी शेतकऱ्यांना अडचण निर्माण झाली असं चित्र भासवलं जात आहे. काही नाही, त्यांना वेळच नव्हता हो.
कांद्याच्या प्रश्न आता लोकांना निवडणुकीला सामोरं जायचं, मग लोकांपुढं काय देणार? मग कांद्याला भाव नाही, मग काहीतरी गणित निर्माण केलं की एकराला एवढा भाव, एकराला एवढा खर्च आणि जेवढा विक्रीतून तेवढा खर्च. हे फक्त दाखवण्यासाठी केलेलं आहे. कांद्याच्या भावासाठी मी कांद्याच्या माळा घालून मी सुद्धा आंदोलन केलेलं आहे. लोकसभेच्या आवारामध्ये कांद्याची माळा घालून आम्ही आंदोलन केलेली आहे. त्यामुळं त्यांच्यापेक्षा ह्या प्रश्नावर मी जास्त अभ्यास केलेला आहे, मला अनुभव आहे आणि आंदोलन त्याच्यातूनच माझा राजकीय जन्म झालेला आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.